Akola शहराच्या मध्यभागातून वाहणाऱ्या मोर्णा नदीकाठी असलेलं आई तुळजाभवानी आसरा माता संस्थान पर्यटन स्थळ घोषित करा अशी मागणी पंचक्रोशीतील भाविकांनी केली आहे. या तीर्थक्षेत्राला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळाल्यास इथे येणाऱ्या भाविकांना आणखी सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत.
आई तुळजाभवानी आसरामाता मंदिर परिसर अतिशय नयनरम्य आहे. मोर्णा नदीच्या तीरावर वसलेलं हे मंदिर पुरातन असून सुमारे दोनशे वर्षांचा इतिहास या मंदिरामागे आहे. दररोज शेकडोंच्या संख्येनं भाविक भक्त मातेच्या दर्शनासाठी इथे येतात. हे जागृत देवस्थान असून आई भाविकांच्या मनोकामना पूर्ण करते असं मानलं जातं. भाविकांनी एक वेळ येऊन आईचं दर्शन घ्यावं. मंदिर संस्थानात अनेक सुविधा उपलब्ध आहेत असं मंदिराचे अध्यक्ष शंकरराव गेडाम यांनी म्हटलं आहे. तर या तीर्थक्षेत्राला पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचीही त्यांनी मागणी केली आहे.
हा मंदिर पुरातन आहे. ह्या कमीत कमी दोनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. याची नवीन स्थापना केलेली आहे, म्हणजे या मंदिराला वाढवलेलं आहे. आणि हा मंदिर इतका फेमस झालेला आहे का लोक या ठिकाणी येतात, आपल्या भावना व्यक्त करतात, त्यांची मनोकामना पूर्ण होते. या श्रद्धेनं हजारोनं लोक ये येऊन इथे नवरात्रामध्ये आपले माग मनोकामना पूर्ण करतात. अशातला हा मंदिराचा भाग आहे. का दुरून दुरून मुंबईवरून, nagpur, मूर्तिपूर, पुऱ्या अको अकोला जिल्ह्यामधले लोक या ठिकाणी येऊन आपल्या म आपल्या आईच्या चरणी मनोकामना प आपल्या श्रद्धा ठेवतात आणि त्यांची श्रद्धा पूर्ण होते आणि पूर्ण होऊन ते इतक्या उत्साहाने या ठिकाणी येतात.